बीड जिल्हा म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो दुष्काळ आणि नापिकीचा संघर्ष. मात्र याच संघर्षावर मात करत धारूर तालुक्यातील कारी येथील जिद्दी शेतकरी दीपक मोरे यांनी आधुनिकतेची कास धरली आहे आणि प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून त्यांनी केवळ सात गुंठ्यात मत्स्यशेतीचा यशस्वी प्रयोग राबवून लाखो रुपयांच्या उत्पन्नाचा मार्ग मोकळा केलाय. पारंपरिक शेतीला जोडधंद्याची जोड देण्यासाठी दीपक मोरे यांनी मत्स्य व्यवसायाकडे वळण्याचा निर्णय घेतलाय. त्यांनी पंचवीस लाख रुपये खर्चाची योजना आखली आहे, ज्याला केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेतून मंजुरी मिळाली आहे. या प्रकल्पात वीस हजार मत्स्य बीज आणून टाकले असून ते आता विक्रीसाठी उपलब्ध झाले असल्यानं त्यांच्या या माशांना पाचशे रुपये किलो भाव मिळत असल्यानं येणाऱ्या काळात त्यांना पन्नास लाखांचं उत्पन्न अपेक्षित आहे.
इथं माझी जमीन जवळपास पाच एकर आहे. हा प्रकल्प मी सात गुंठ्यामध्ये केला आहे. हा प्रकल्प करण्याचं कारण म्हणजे मला बीड जिल्ह्यात मत्स्य व्यवसायाने थोडं मार्गदर्शन केलं, प्रशिक्षण घेतलं, पाटसला जाऊन प्रशिक्षण केलं आणि इथं मी सात गुंठ्यामध्ये पंचवीस टँकचा मत्स्य व्यवसाय केला. मत्स्य व्यवसाय करत असताना शासनाचं अनुदान आहे आणि पंचवीस लाख रुपये हा प्रकल्प आहे. पंचवीस लाखामधून साठ टक्के अनुदान असल्यामुळे शासनाच्या अर्थसहाय्याने आणि आमच्या काही जवळच्या पैशाने हा प्रकल्प आम्ही उभा केला. जास्तीत जास्त उत्पन्न कसं होईल, कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न याची संकल्पना आहे. या ज्या कमी जागेमध्ये आपण उत्पन्न जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आपण जवळपास इथं दोन जवळपास बारा वीस हजार मच्छी बीज टाकलेले आहे. वीस हजार मच्छी बीज आपण टाकलेले. आता काही माझा मासा आता सध्या साडेतीनशे चारशे किलो विकायला आलाय.